आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई.
नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही एका गाडीची डिलिव्हरी घ्यायला जाणार आहोत. तर तुम्हाला पण दाखवू कोणती गाडी आमच्या फॅमिलीमध्ये एंटर करते. रुद्र, कोणती गाडी घेणार आहोत
नंतर सांगेल.
नंतर सांगायचं. ते काय ते हे गायज बी गायज काय बोलतात लोक ते आपली युट्यूबर्स, हे गायज
Hey guys.
आपण पण बोलत असं का? आपलं मस्त आहे इंट्रोडक्शन, चांगलं आहे आपलं नाही?
What's up, guys?
WhatsApp guys, okay चल चला तर मग चले चला आलोय आम्ही tata शोरूममध्ये. थोडे डॉक्युमेंट सायनिंग चालू आहे. गाडी रेडी आहे आपली. आज खूप डिलिव्हरीज आहेत वाटतं गाडीच्या. ही बघा आहे इथे आपली गाडी Tata Altroz dark edition. आता थोड्याच वेळात रिव्हील करू आपण. हे जा म्हणे जा म्हणे जा. चला आता आपली गाडी रिव्हील करतायत. रोज जा तिचा चेरी बरोबर जा जा. तो चाललाय आमचा लाजत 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 चाललाय. रुद्र जा, हे बघ इथे जा. हा जा, चेरीची उभा राहा. चेरी चेरी ए चेरी, होय चेरी, चेरी जा. जा रे ते.
तुम्ही बोला हा, एक दोन तीन काय ते.
हा, एक मिनिट हा. चिच्चा रेडी?
चला रिव्हील करतो.
एक.
खेचा खेचा. चला रिव्हील झाली आपली गाडी. Altroz, Tata Altroz black edition, dark dark black edition. वर नाही हो, वर नाही झाला. अल्ट्रॉजला वर नाही. रोज रोज उठ जरा एक मिनिट. चला थोडे आपले रिच्युअल्स. गाडीची पूजा चालू आहे. वहिनी आमच्या पूजा करतात गाडीची. हा ना.
एक मिनिट, हे करून घेतो. हां,
अगं काय त्याच्या मागे लागलीस चेरू? ना.
हे छोटे छोटे घेतो, चालेल ना?
राहून काकू इकडे तरी बघा.
वहिनी आमची गाडीची डिलिव्हरी घ्यायला डायरेक्ट पेझारवरून आलेले आहेत. त्यांचे मिस्टर अजून कुठे आहेत ते काय माहीत नाहीत. त्यांची आम्ही आतुरतेने वाट बघतोय. येणार येणार आहे ना? हा.
या काय आजीबाई आलेल्या आहेत.
हा?
त्या खास गोव्यावरून.
काय झालं?
ये एवढा पसारा आहे. ए, हे चहा हे वहिनी घ्या गं.
तो झोपला तू.
हे आमचे छोटे मेंबर झोपलेत.
तू काय फोटो काढत होतीस ना? फोटो काढतेस की व्हिडिओ करतेस?
फोटो काढ होते ना का तू? हम्म.
इकडे भाऊ, इकडे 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 असं आहे. हा.
हा काय?
रुद्र, कशी आहे गाडी? हा हो.
असं असं झोपू तुम्ही इकडे बघा तुम्ही. मी काढतो घे. हे थांब बाजूला थांब. Clap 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 clap.
बस बस.
छान तू या साईडने.
रुद्र इकडे या साईडले. मागे रुद्र, मागे.
सरळ घे, सरळ. जाऊ दे, सरळ घे आणि मग
इथे येऊन थांबव.
येते पंचर किट आहेत ना पडलेले?
काय पाहिजे तुला? काहीतरी जुगाड कर इथून कुठल्या तरी गाडीचा पाहिजे सांग, मेल टाकायला सांग.
थांब.
मेल कशाला करतोय मी?
हा.
करतो मी तुझ्या. चलो. हा, आता दिलंस तरी चालेल. बाकी अजून काय तुला विचारायचं असं काय?
नाही अजून ओके, बाकी तर काहीच नाही.
काय लागलं तर फोन कर. मी पण करंजाडातच राहिलं. काय लागलं तर तिथल्या इथे तुला सांगतो. चालेल.
आमचा फ्रेश पण बघा. रुद्र इकडे मागे.
बाबू, बाबू इकडे बघ. आई इकडे बघा, पप्पा इकडे बघा.
तर बघते बघ.
आला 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 आला. काकू.
चला आता आपण विचारूया कशी वाटली गाडी ज्यांनी घेतली त्यांना. ममता आणि सोन्या, तुम्ही नवीन गाडी घेतली, कॉंग्रॅच्युलेशन पहिलं तुम्हाला दोघांना. तर मग कसं वाटलंय?
एकदम भारी वाटतंय.
हा ई एम I जाणार आहे हो पण अकाउंट बंद. <laughs> ॲक्च्युली ॲक्च्युली चला कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा दोघांना. चला थांब थांब थांब, इथे इथे थांब, इथे थांब सोन्या थांब. चला तिन्ही गाड्या आपल्या निघालेल्या आहेत. ब्लॅक ब्युटी ताफा निघालेला आहे. शेरी गाड्यांचा ताफा निघालाय. हे बघा,
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, hope to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeezes till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. Cause all I want, and I pray, I believe in the better days. I'm kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard or live at my pace? You're only young once, yeah, that's all great. But I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait, no, it's living with no shame. Wait, no, it's sleeping in on Sundays. I guess it's different for each of us, and that's okay. Well, I just wanna be happy. How to get there? Hmm, glad that you asked me. I think it's different for everyone. Some of us need work, others need fun. Some of us need purpose to overcome. But try to do what you love when it's said and done, cause there's so many differences in each of us. Trust your gut, it can show you what you want. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need.
हे रुद्र इकडे.
थांब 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 थांब, सरळ घे, सरळ सरळ घे. हा सरळ घे, सरळ घे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हा, इकडे वळव आता. सरळ घे, सरळ घे, सरळ.
जायची घाई. मला वाटलं तू कामाला गेलीस.
जास्त नको लावू.
बाहेर दाखवला आणि गाडीच्या गेली.
कोण हा? वैभव, वैभव आलेला. घेऊन यायचं मग घरी. एकटे झालेत.
भीती नाही वाटायची काजलला?
नाही का नाही एकटी जाऊ शकत.
माझं माझं पण तसंच आहे.
मला सवय झाली नाही एकदा.
कुठं लावू?
तिथे नुसतं स्वप्न आहे आता जसं कमी झालं.
इकडे लाव, इकडे आहे.
माझं पण
दे इकडे नको, बस झालं.
थांबा बाबा, थांबा एक मिनिट.
मला जीवात मला माझी
तिच्या मनात
महिनाभर कुठं जायचं नाही आपण
जा.
हा घे.